हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहात. आणि आता आपला प्रवास समोर समोर चाललेला आहे. आपला अजिंठा लेण्या झालेल्या आहेत. औरंगाबादमध्ये अजिंठा लेणी आपण बघायला गेलेलो होतो आणि त्या लेण्या बघून आता आपला प्रवास आणखी समोर जात आहे. आता आपल्याला आपण आता येऊन पोहोचले आहोत ते म्हणजे ही आहे bibi ka makbara औरंगाबादकडे. जेव्हा आम्हाला ते रिटर्न यायचं होतं चंद्रपूरला तेव्हाच आम्ही बिबी का मकबरासुद्धा बघायला गेलो आणि bibi ka makbara खरंच अतिशय सुंदर आहे. तर इथे तिकीट्स काढायचे होते, तर तिकीट्स काढल्या आणि त्यांनी एक टोकन देतात प्रत्येक म्हणजे पर्सननुसार एक एक टोकन असतं. हे बघा, हे आहे टोकन, तुम्हाला जे दाखवत आहे पैशासारखं वाटतं, तर प्लास्टिकचं असतं. आणि हे टोकन आतमध्ये जायचं तर तिथे हे बघा हा गेट आहे. गेटच्या आतमध्ये गेले की bibi ka makbara स्टार्ट होतं हे सध्या. आणि हे टोकन तिथे दाखवावं लागतं आणि गोल क्रॅश करून आणखी समोर जावं लागतं. आणि bibi ka makbara अतिशय सुंदर आहे. इथे तुम्हाला मॉमेडियन तर दिसतीलच, पण त्याचबरोबर म्हणजे आपल्याकडले तर दिसतातच, इंडियातले, पण इंडिया बाहेरचे म्हणजे टुरिस्ट तुम्हाला मोठ्या प्रमाणात इथे दिसतील. आणि bibi ka makbara खरंच पाहायला अतिशय सुंदर आहे आणि खूप कोरीव काम आहे. म्हणजे सेम टू सेम हुबेहूब ट्रू कॉपी तुम्ही समजू शकता की ही आहे चा आपल्या ताजमहलची हुबेहूब. बघा, तुम्हाला दुरून ओरिजिनल ते ताजमहलसारखं दिसत असेल आणि तसंच आहे ते. आणि खरंच पाहायला छान वाटतं. इथे आम्ही बाहेर काही फोटो काढत आहे. इथे छान चेअर ठेवले आहेत. तर जे ते कोणी एंट्री केली की ते आतमध्ये आधी पहिले हा गेट आहे बघा, तर हा आतमधून आहे, बाहेरून मी तुम्हाला आधी दाखवलं, हा आता आतमध्ये आहे. बघ, इथे पाण्यासाठी असे पाईप्स आहेत. तर मला वाटतं हे रात्री छान दिसत असेल आणि खरंच रात्री छान दिसत असेल. खूप छान असं चमकतं आणि फोटोज वगैरे बघितले याचे, तर रात्री खूप सुंदर असं लाईटिंग वगैरे याला दिसत होतं. आणि इथून पाणी, पाण्याचे फवारे आणि दोन्ही साईडनी तो रस्ता खूप सुंदर, अतिशय म्हणजे मनाला मनमोहक आणि मनाला असं प्रसन्न करेल असं दृश्य असतं ते. आणि आम्ही मात्र आम्हाला आम्ही दिवसाच आलेलो होतो इथे, तर त्यामुळे पण दिवसा इथे खूपच सुंदर दिसत होतं. आणि असं वाटलं की आम्ही जणू काही ताजमहलच बघ बघत आहोत तशा प्रकारे. थोडीशी आता याची पेंटिंग वगैरे गेलेली आहे आणि मी हा व्हॉइस ओव्हर करत आहे. तर इथे मुलांचे आज सुट्टी असल्यामुळे, तर आज आहे पंचवीस डिसेंबर, ख्रिसमस डे आहे, तर सर्वांना ख्रिसमस डेच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर मी हा व्हॉइस ओव्हर करत आहे आणि मुलां सुट्टी असल्यामुळे मुलं खूप ओरडत आहे, तर ते थोडं इग्नोर करा. आणि सोबतच लग्नाचे सीझन सुरू झाले आहेत, त्याचासुद्धा भरपूर आवाज आहे. आणि हे आता आपण आणखी आपल्या टॉपिककडेच येऊया, ते म्हणजे आता हे बघा, आता आपण आत आलो आहोत आतमध्ये. याला दोन गेट आहेत, दोन द्वार आहेत असे छान छोटे छोटे वरती यायसाठी. तर वरती यायला दोन पायऱ्या आहेत दोन्ही साईडने, इकडून या की इकडून या, आखरी आपण पोचतो एकाच जागी. आणि हे बघा, त्याच्यानंतर मग आतमध्ये यायचं तर इथे अशी एक चादर ठेवलेली आहे आणि तिथे तिथे सगळेजण आपापल्यानुसार ज्यांना जसं असेल ते तसं दान करतात किंवा पैसे टाकतात तिथे खालती. तर हे बघा, आणि मी इथे काही शॉर्ट्स वगैरे घेतले कारण ते दृश्य आजूबाजूला खूप छान होतं आणि त्यातलं इतकं कोरीव काम इतकं सुंदर बघा या खिडक्या वगैरे. आणि ते व्हिडिओज वगैरे घेऊ देतात, असं काही नाही की नाही घेऊ देत, व्हिडिओ घेऊ देतात, तुम्हाला फोटोज काढू देतात. आणि खूप मोठ्या प्रमाणात तिथे पब्लिक असतात, खूप मोठ्या प्रमाणात तिथे लोकांची ये जा सुरू होते. म्हणजे इंडियातलेच नाही तर बाहेर देशातले सुद्धा मी सांगितल्याप्रमाणे टुरिस्ट पण मोठ्या प्रमाणात येतात. आणि खरंच अतिशय सुंदर आहे, तुम्हाला असं वाटेल की खरंच ताजमहलच आहे. आणि bibi ka makbara खरंच म्हणजे खूप सुंदर, याचे जे कोरीव काम आहे ते खरंच असं जवळून पाहायचं असं वाटतं की एक एक याच्यावरती केलेलं आहे. बघा, याच्या खिडक्यासुद्धा असे बारीक बारीक याच्यावर केलेले आहे. आणि याची जे टाईल्स आहे ते पूर्ण ओरिजिनल संगमरवरी दगडाची आहे. आणि असे त्यांचे काही असे छोटे छोटे रूम्स आहे, पण ओरिजिनल ते रूम्स नाही, एक मोठं हॉल आहे आणि वरती खूप सुंदर सेल्फी पॉईंट आहे, खूप लोक तिथे सेल्फी वगैरे काढतात. हे बघा, इथे आतमध्ये इथे पाण्याचा फवारे वगैरे असेल. आणि ही आहे बाहेरची साईड, इथे सगळेजण चपला काढून आतमध्ये जात होते आणि नंतर मग बाहेर आल्यावर आणखी इथे फोटोज वगैरे काढत होते गोल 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 याच्या. आणि याचे जे स्तंभ वगैरे आहे ते खूप असे मोठे मोठे आहे, याला पाहायला काही खूप वेळ लागत नाही, पण मात्र खरंच खूप सुंदर आहे. म्हणजे जसं अजिंठा लेणीला पूर्ण एक दिवस जातो, दोन दिवस जातो, पण हा कसा म्हणजे खूप आतमध्ये नाही आहे, बस याची आतमध्ये एक भाग आणि त्याच्यानंतर बाहेरून फक्त पाहण्याचा आहे. आणि इथे बाहेर वगैरे असे काही फारसे दुकानं वगैरे नाही दिसले आम्हाला, असे मोजकेच मोजकेच दुकानं वगैरे होते. आणि इथे फोटोज आणि याच्याबद्दल माहिती वगैरे तुम्हाला सूचना वगैरे इथे सगळ्या लिहून दिसत असेल तुम्हाला जे दिसत आहे हे बघा इथे. आणि याच्या जेव्हा आम्ही गोल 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 फिरत होतो ना, इथे कचरासुद्धा एकही नव्हता, छान बऱ्यापैकी साफ होतं. आणि त्याचबरोबर इथे बसून म्हणजे शांतता वाटत होतं, मनाला प्रसन्न होत होतं, मन शांत होत होतं. तर हा एक मुलगा इथे मस्त खेळत होता बऱ्यापैकी, तर तो सुद्धा मला व्हिडिओ घ्यावा असं वाटलं, त्याच्यामुळे त्या मुलाचा मी व्हिडिओ थोडासा घेतलेला. आणि इथे बघा, इथे बसायला छान आहे, म्हणजे पाहून पाहून आम्ही थकलेलो सगळेजणं. तर थकल्यानंतर इथे बघा सगळेजण बसलेले होते, वहिनी वगैरे सगळेजण तुम्हाला इथे बसून दिसत असेल. आणि मला व्हिडिओ घ्यायचा होता, तर आजूबाजूचं बघा किती सुंदर पहाड वगैरे तुम्हाला दिसत आहे. आणि मला व्हिडिओ घ्यावा असं वाटलं वाटत होता, त्याच्यामुळे मी गोल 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 फिरून सगळे व्हिडिओ घेत आहे. आयूला काय झालं होतं माहीत नाही, त्याच्या पप्पांनी शायद त्याला रागवलं असेल तर तो तोंड फुगवून होता. त्याचबरोबर तिथे आम्ही काही फोटोज काढले, सेल्फीज काढले. आणि हे बघा, हे तिथले फोटो आहेत, मस्त वाटले. आणि म्हणजे खूप सुंदर फोटोही निघाले, सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. त्यानंतर आता आमचा प्रवास सुम समोर येत आहे, समोर येत आहे म्हणण्यापेक्षा बस आता इथेच आपला हा प्रवास संपत आहे. आणि आता याचबरोबर आपला आता आपण येणार आहोत चंद्रपूरला, तर तो व्हिडिओ तुम्हाला येईलच. आणि त्याचबरोबर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात तर नक्की सांगा. हे जे जे मी गोवा ते चंद्रपूर जे ब्लॉग टाकले आहेत एक ते दहापर्यंत ते तुम्ही नक्की बघा. आवडेल तर नक्की लाईक करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि अशा सुंदर सुंदर ब्लॉगमध्ये मी तुम्हाला घेऊन येत राहील. आता आपले डेली रुटीनचे ब्लॉग येणार आहेत जे आपले घरी आहे. बघा हा हा तर फोटो असं वाटतं की जणू ताजमहल समोर उभा आहो. आणि खरंच तर चला मी सोडते तुम्हाला अशा छानशा फोटोबरोबर. तर बाय फ्रेंड्स, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.